दरोड्याच्या तयारीत असलेल्या सराईत गुन्हेगारांना उपनगर पोलिसांनी जेरबंद करत मोठी कारवाई केली आहे. दिनांक 24 नोव्हेंबर 2024 रोजी उपनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यामध्ये आरोपितांनी फिर्यादी आणि त्यांचे मित्र गप्पा मारत बसलेल्या सुवर्ण सोसायटी, जाधवमळा, नाशिक रोडच्या कार्यालयाची तोडफोड करून फिर्यादी आणि त्यांच्या मित्रांना मारहाण करून त्यांना धारदार हत्यारांनी जीवे ठार मारण्याची धमकी देऊन फिर्यादीकडून 5000 रुपये रोख रक्कम बळजबरीने चोरून नेली होती. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे यांनी तात्काळ उपनगर पोलीस ठाण्याचे रात्र गस्त अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुयोग वायकर आणि गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार विनोद लखन आणि पोलीस शिपाई पंकज करपे, पोलीस शिपाई सूरज गवळी, पोलीस शिपाई संदेश रगतवाण तसेच सुंदरनगर पोलीस चौकीचे पोलीस हवालदार बरेलीकर, पोलीस शिपाई देवा भिसे यांना सदर आरोपितांचा तात्काळ शोध घेण्याबाबत सूचना करून स्वतः सदर कारवाईसाठी पुढाकार घेऊन नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे अंमलदार पोलीस हवालदार विजय टेमकर, पोलीस शिपाई नाना पानसरे, पोलीस शिपाई विशाल कुवर, समाधान वाजे आरोपींचा शोध घेत असताना रात्री 2:45 वाजेच्या सुमारास शकुंता पेट्रोल पंप जयभवानी रोडला लागून असलेल्या मोकळ्या मैदानामध्ये एक कार आणि कारच्या आजूबाजूला काही इसम पोलिसांना पाहून सदर कारमध्ये काही इसम बसून कार घेऊन भरधाव वेगाने पळून गेले. लागलीच नाशिक रोड गुन्हे शोध पथकानं त्यांचा पाठलाग केला, परंतु ही कार भरधाव वेगानं निघून गेली. या ठिकाणी कारच्या बाजूला उभे असलेले इसम अंधाराचा फायदा घेऊन पळत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग वायकर, पोलीस हवालदार विनोद लखन आणि टीम यांनी पाठलाग करून त्यांना जागीच पकडलं. तेवढ्यात इतर पोलीस स्टाफ सदर ठिकाणी आले. सदर इसमांना ताब्यात घेऊन पंचांसमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यात एक बेकायदेशीर गावठी बनावटीचे पिस्तूल, 2 जिवंत काडतुसे, एक लोखंडी कोयता, एक नायलॉन दोर आणि एक मिरची पूड असे दरोड्याचे साहित्य मिळून आले. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी या इसमांना विश्वासात घेऊन त्यांना त्यांचं नाव गाव विचारलं असता त्यांनी त्यांचं नाव स्वप्नील उर्फ भूषण सुनील गोसावी, वय वर्ष 23, राहणार आंबेडकर नगर टाउनशिप, ओझर, नाशिक; दानिश हबीब शेख, वय वर्ष 23, राहणार कोठुळे सर्व्हिस स्टेशन शेजारी विहितगाव, नाशिक रोड; बबलू रामधर यादव, वय वर्ष 29, राहणार वरची गल्ली, सुंदरनगर, देवळाली गाव, नाशिक रोड असं असल्याचं सांगून त्यांच्याकडे कारमध्ये पळून गेलेल्या इतर साथीदारांबाबत चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या साथीदारांची नावं सागर म्हस्के, तुषार पाईकराव, सूरज भालेराव, केत उर्फ शबऱ्या देवरे, रोहित लोंढे उर्फ भुऱ्या या संशयित इसमांकडून दरोड्याच्या पूर्वतयारीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन यांच्याविरुद्ध उपनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात.